नाव जान्हवी सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी निरोप समारंभाच्या निमित्ताने चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. शाळा हा दोन अक्षरी शब्द. जेव्हा मी शाळेत पहिल्यांदा गेले माझ्या घरच्यांना सोडून, तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही माझ्या शाळेचा निरोप घेताना माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत. याला कारण शाळा आहे. आज शाळा सोडताना खरंच मनाला खूप दुःख होतंय, ते मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं मला भरपूर काही शिकायला मिळेल. या दोन वर्षात मला भरपूर काही शिकायला मिळाले आहे. इथे आम्हाला आई वडिलांप्रमाणे प्रेम मिळाले. निरोप येथून घेते आहे, आला दुसरा बोलावा. हृदयामध्ये जपून ठेवीन आपुलकीचा ओलावा. मोठे भाग्यवान मी, गुरु आपल्यासारखे लाभले. सहवासाने माझे जीवन धन्य झाले. थांबवावा वाटला तरी थांबणार नाही निरोपाचा हा हळवा क्षण. बाहेर निघून गेले तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन. बोलले असेल उलटून, झाल्या असतील चुका, विसरून जावे सारे, मनात काही ठेवू नका. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचार बळाने भरारीत सिद्ध व्हावे लागेल. घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनिया डोळे. शाळेतील पुस्तक बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, आमुची तू जन्मरात्री आम्ही तुझीच पाखरे. देऊन बळ पंखांना तू करीते प्रतिपाळा. सर्वांहून निराळी माझी शाळा, माझी शाळा. सर्वात श्रेष्ठ म्हणजे शिक्षक पेशा आहे. गुरुकडून आपणास विद्या मिळते. गुरु म्हणजे विद्येचा अथांग सागर. गुरु म्हणजे वात्सल्य, प्रेम, माया, प्रतिष्ठा, भाव. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. माझे नाव प्रांजल अजय सावंत. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीची विद्यार्थी. कसं बोलू, काय बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलंच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस, रडतच आलो. आठवेल हा दिवस, रडतच चाललोय. शाळा म्हणजे काय असते आज कळते मला. इथून दूर जाताना सगळं आठवते मला. आज इथून जाताना उदास उदास होतो. घेताना आज निरोप शाळेचा आले भरुनिया डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तक पुस्तकातील पाने. आजच्या कार्यक्रमात अध्यक्ष, सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज आमचा निरोप समारंभ या भावूक प्रसंगी तुमच्या पुढे व्यक्त होताना मीही भावनिक झाले आहे. या शाळेतून बाहेर पडताना अनेक सुंदर आणि गोड आठवणी घेऊन मी बाहेर पडत आहे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, निरोप आपला घ्यावा लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
माझे नाव तनिया उमेश कटकळे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीत शिकते. सन्माननीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आजचा दिवस आनंदाचा आहे, पण थोडासा भावनिकही आहे. इथून इथून पुढे प्रत्येकजण वेगवेगळ्या वाटेवर प्रवास करणार असलो तरी शाळेतील या सुंदर आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. आपल्या शिक्षकांनी दिलेल्या शिकवणी, मित्रांसोबत घालवलेले सोनेरी क्षण आणि इथला प्रत्येक अनुभव आपल्या पुढे मोठ्या होण्यासाठी मदत करेल. आज आज आजचा दिवस आनंदाचा आहे, पण डोळ्याच्या पापण्याला बोलवल्या आहेत. शाळेतील हे शेवटचे क्षण आठवणीच्या गठड्यात बांधून पुढे निघायचे आहे. या शाळेने फक्त ज्ञानच नाही, तर आयुष्यात जगण्याची शिदोरी दिली. आपल्या गमतीजमती मित्रांचे संगत, शिक्षक शिक्षकांचे मा मार्गदर्शन हे सगळं हृदयात कायम कोरलं जाईल. पुढच्या वाटचालीसाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काही दिवसांनी मी जाईल, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईल, मनात माझ्या शाळा येईल. त्या वाक्याची आज मला आठवण झाली. सर, अभ्यास केला पण वही घरी राहिली. न काय लिहिता बाण अशी मारली, पण कुठल्या सरांनी बॅग नाही पाहिली. वही पाहताच मन आठवणीचा आठवणीचा विषय पाहिला. काही दिवसांनी मी जाईन, शाळा मात्र मनात राहील. धन्यवाद.
माझे नाव आराध्या अजित पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. सहावा सुटला म्हणून सहावा सुटली नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाती तुटली नाही. अध्यक्ष महाशय, वादिनी गुरुजी व वर्ग व इथं उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण या निरोप समारोप भाषणासाठी एकत्र जमलो आहोत. या दिवशी फक्त मीच नाही तर तर आपण सर्व खूप भावूक झालो आहोत. घेताना आज निरोप शाळेचा आला, भरून डोळे शाळेतले दिवस बनले. स्मरणाच्या पुस्तकात पाने. काही वर्षापूर्वी माझा या शाळेत आगमन झालं. कुंभार ज्याप्रमाणे मातीचे गोळे आकार देऊन त्याप्रमाणे सुंदर मडके घडवतात, त्याप्रमाणे या शाळेतील प्रत्येक शिक्षकाने आम्हाला घडवले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अंकिता जयवंत बाबरी. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. जीव जीव लागला म्हणून गुरुजींना, आईवडिलांना आम्हाला कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना. तुम्ही आदरणीय प्रचंड सर, येथे उपस्थित सर्व शिक्षकांना आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना गुड मॉर्निंग. आज या ठिकाणी जमण्याचे कारण आपल्या सर्वांना माहीत आहे. मला माझ्या लाडक्या सहकारीतून निरोप समारंभात त्यांच्याबद्दल काही गोष्ट सांगायच्या आहेत. आमचे सहकारी आपल्यापासून दूर अस असलेल्या दुसऱ्या कॉलेजमध्ये निरोप निरोप घेणाऱ्या आहेत. याचे खूप दुःख आहे. मात्र तुम्ही आणि तुमचे काम नेहमीच माझे प्रेरणास्रोत राहील. वर्ष नुसतं मैत्री मैत्री घेण्यात, पण ही वेळ कधी निघून गेला कळलंच नाही. तुमच्यासाठी हे आनंदाचे क्षण आहेत आणि आम्ही सर्वजण तुमच्या निरोपात सहभागी झालो. धन्यवाद.
माझे नाव नकुल ईश्वर राजोटकर. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. सहवास तुटला म्हणून सोबत तुटत नाही. निरोप नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. निरोप देताना आपले मन होई हे जड. गुरु शिष्याचे हे नाते नेहमी राहो गोड. निरोप तुमचा घेताना लागो ठेव उरी. तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरूप जीवन कांबळे. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. माझ निरोप समारंभ चालू या. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. निरोप दि देताना आपले म मन होई जे होई हे जड. गुरु शिष्या शिष्याच्या हे नाते नेहमी राहो गोड. निरोप तुमचा घेताना लागे ठेव उरी. तुम्ही दिलेले ज्ञान हीच जन्माची शिदोरी. धन्यवाद.